काय बोलू ते मला समजतच नव्हतं. मी चक्क सेलीवेलीसमोर उभी होते. ही नक्कीच माझ्यासारख्यांसाठीची जागा नाही. माझ्याकडे एवढे पैसे कुठं आहेत तेव्हा? मी खरंतर इथं नसलंच पाहिजे. दिगंत मला त्या रिसेप्शनिस्टच्या सोबत सोडून गेला. ती मला तिथल्या एका दुकानात घेऊन गेली. मी तिथल्या एका एका देखण्या वस्तूकडे पाहत होते. माझ्याकडे तर त्यांना हात लावण्याइतकेही पैसे नव्हते. मग हा दिगंत मला इथं का बरं घेऊन आला? काय विचार केला बरं त्यानं? मी आणखी काही करण्याआधीच ती मुलगी मला तिथल्या ड्रेसिंग रूममध्ये घेऊन गेली. शांत हो वल्लरी, आपल्याला इथून बाहेर पडायला हवंय. मी एक मोठा श्वास घेत त्या मुलीला म्हणाले. मला इथून काही काळजी करू नका मॅडम. तुम्ही अगदी योग्य जागी आहात. मी मॅकला कळवलंय तुमच्याबद्दल. तो येईलच इतक्यात. हे बोलताना ती हसत होती. ती माझी चेष्टा तर करत नाहीये ना? मी कुठून देणार या सगळ्यांचे पैसे? पण एकदा माझं बोलणं ऐकून तर घे. मी पुन्हा प्रयत्न केला. पण माझं बोलणं पूर्ण होण्याआधीच एक उंचपुरा देखणा तरुण आत आला. मॅक. हाच आहे तो फेमस ब्युटिशियन मॅक. हा तर मला चांगलाच माहिती आहे. सगळ्या शो बिझनेसमध्ये त्याची खूप मागणी होती. दिगंतनं मला सांगितलं होतं की काय? वेडाबिडा आहे की काय तो? अरे मला तर फक्त एक ड्रेस घ्यायचा होता. अरे देवा, आता मी काय सांगू याला? मॅक सर, ही वल्लरी. दिगंत रत्नदीप सरांनी तुम्हाला हिला तयार करायला सांगितलंय. त्या मुलीनं मॅकला सांगितलं. मला नाही म्हणायचं होतं, पण माझा आवाजच फुटत नव्हता. मी अजून धक्क्यातून बाहेर पडले नव्हते. हे स्वप्न नव्हतं, सत्यच होतं. अचानक मॅक पुढे आला आणि त्यानं माझी हनुवटी पकडून माझा चेहरा डावीकडे उजवीकडे वळवून पाहिला. दिगंत हा फार काही वाईट नाहीये. काय म्हणायचं होतं त्याला? मला असं का वाटतंय की त्याच्या बोलण्यात काही छुपा अर्थ आहे म्हणून? Hello mister Mac. त्यांनी मला आत खोलीत आणलं आणि म्हणाला, मला फक्त मॅक म्हण आणि आता मला सांग की निमित्त काय आहे? प्लीज, मला काय म्हणायचंय ते समजून घ्या जरा. काहीतरी गैरसमज झालाय. मला मेकओव्हरची काहीच गरज नाहीये. शेवटी एकदा मी त्याला सांगून टाकलं.
काय? तुला मेकओव्हरची गरज नाहीये? तेही दिगंत पैसे देणार असताना? गंमतच आहे. दिगंत पैसे देतोय? का पण? मी अविश्वासाने विचारलं. माझ्या वतीने तो पैसे का देणार? पण हे काही बरोबर नाहीये. तू खरंच अज्ञानी आहेस की माहीत नसल्याचे बहाणे करतेयस? मॅकच्या आवाजात आत्ता कठोरपणा आला होता. मी फक्त त्याच्याकडे बघत राहिले. काय घडतंय इथे? हे बघ मुली, मला माहीत नाही की तुझं आणि दिगंतचं नातं काय आहे आणि माहीत करून घ्यायचंही नाही. त्यानं मला तुझा मेकओव्हर करायला सांगितलंय आणि मी त्याची ऑर्डर टाळू शकत नाही. तर बघ, हे होईल की तू मला सहकार्य करावंस. फार वेळ लागणार नाहीये या सगळ्याला. मला फक्त तू कुठे जाणार आहेस आणि काय सोहळा आहे ते सांग. त्यानं त्याचं बोलणं स्पष्ट केलं. आता या सगळ्यावर मी काय बोलणार होते? त्याला असं वाटतंय का की मी आणि दिगंत, आमचं काही नातं आहे म्हणून? दिगंत, तू भेट मला, मी तुझा जीवच घेणार आहे. मूर्ख. आता याला कसं सांगू काय कारण आहे या मेकओव्हरचं ते? नकोच, त्याला उगाच आणखी काही संशय येईल. काहीच खास नाहीये, अगदीच साधं कारण आहे. मी गुळमुळीत उत्तर दिलं. ठीक आहे, मग तू आधी ड्रेस निवड. मॅक पुटपुटला. देवा, इथलं सगळंच माझ्या आवाक्याबाहेरचं आहे. त्याहीपेक्षा दिगंत याचे पैसे देणार आहे ही गोष्ट मला जास्त खातेय. तो का असं करतोय पण? मी एक सुंदरसा, अगदी सिंपल ड्रेस, ज्या कमरेवर बो होता तो घातला. मी त्या डिझाईनकडे बघून किंचितच हसले. वा, तुझ्याकडे चांगली कल्पकदृष्टी आहे. हा पीच कलर तुझ्यावर खुलून दिसतोय. मॅकनं माझ्या निवडीला दाद दिली. Thank you. Dress अगदी परफेक्ट मापाचा होता. तो माझ्या गुडघ्यांजवळ येऊन संपत होता. मॅकनं पुढचा एक तास माझ्या केसांवर घालवला. त्यानं माझ्या केसांना कलर केलं आणि त्याचा फॅन्सी बन घातला. तो आत्ता माझ्या चेहऱ्यावरचं काही करण्याच्या विचारात होताच, तेवढ्यात धाड आवाज करत उघडणाऱ्या दरवाजानं आमचं लक्ष तिकडे गेलं. लीला. आता तिचं काय बिनसलं होतं? अरे हां, या जागी ती असूच शकत नव्हती. पण आता इथे ती काय करायला आली बरं? काय चाललंय मॅक तुझं? मला सोडून तू या भिकारड्या बाईकडे लक्ष द्यायला आलायस? ती ओरडली. आजूबाजूचं वातावरण तापलं होतं आणि मला ते जाणवत होतं. सॉरी लीला, मला फक्त एक तासभर दे. माझं काम होतच आलंय जवळजवळ.
त्यानं अगदी सहज तिला उत्तर दिलं. झालं, आता आगीत तेल पडलं म्हणजे आता भडका उडणारच चांगलाच. एक तास? तुझं म्हणणं आहे की मी एक तास वाट बघू? तू काय माझी चेष्टा करतोयस का? तुला कळतंय ना तू हे कोणाला सांगतोयस ते? ती वेड्यासारखी त्याच्या अंगावर खेकसत होती. लीला, शांत हो. दिगंतनं मला खास तिला तयार करायला सांगितलंय. फक्त एक तास बेबी. अजूनही मॅक तिच्याशी शांतपणे डील करत होता. ते शक्य नाही. ती पुन्हा ओरडली. ए, तू उठ तिथनं, चल चालती हो इथून. तुझ्यासारख्या खालच्या दर्जाच्या माणसासाठीची ही जागा नाहीये. मी उभी राहिले. ही बया दरवेळेस माझा असा सगळ्यांदेखत अपमान का करते? तिचं तर दुसऱ्यांची रखेल आहे. तिला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो की काय? मी एकटक तिच्याकडे पाहू लागले. काय? अशी काय बघतेयस माझ्याकडे? तुझी तर या रूममध्ये उभं राहण्याचीही लायकी नाहीये गं. तिनं माझा पुन्हा अपमान केला खरा, पण ती जे काही बोलत होती त्यात तथ्य होतं. माझ्याकडे खरंच तेवढे पैसे नव्हते. तुला असं वाटतंय का की हा दिगंत तुझ्यासोबत कायम राहील म्हणून? मग तुला एक गोष्ट सांगते. तो तुला कंटाळत नाही तोपर्यंत वापरेल आणि मग तुला सोडून देईल. जर तो तुझी खरंच काळजी करत असता ना, तर त्यानं तुला नोकरी करू दिली नसती. तुला अजूनही वाटतंय की मी दिगंतची प्रेयसी आहे म्हणून? बेअक्कल बाई, दिगंत नाही गं अवधूत. अवधूत रत्नदीप ते आहेत माझं सर्वस्व. मला खूप इच्छा झाली की माझं नाव सौ वल्लरी अवधूत रत्नदीप तिच्या तोंडावर फेकून मारावं, पण मी तसं काही केलं नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झालाय लीला मॅडम. माझ्यात आणि दिगंतमध्ये तुम्ही समजता तसं काहीही नाहीये. मी स्वतःचा बचाव केला. पण बहुतेक माझ्या शब्दांनी तिच्या रागात भरच घातली. तिनं माझा दंड पकडला आणि मला दाराकडे ढकलत म्हणाली, तू माझ्याशी हुज्जत घालतेयस? तुझी असं करण्याची हिंमत कशी झाली? तुला आत्ता तुझी खरी जागाच दाखवते मी. तिची पकड इतकी घट्ट होती की त्याचा मला त्रास होत होता. शेवटी या सगळ्या प्रकरणात मॅकनं हस्तक्षेप केला. बास लीला, कशासाठी उगाच प्रकरणाला भलतंच वळण देतेयस?
भलतं वळण? तू हिची बाजू घेतोयस? तुला माहीत आहे का मी कोण आहे ते? मी अवधूत रत्नदीपची प्रेयसी आहे आणि लवकरच आम्ही लग्न करणार आहोत. तू फक्त बघ्याची भूमिका कर. तिनं त्याला धमकावलं. लग्न? ते लवकरच लग्न करतायत? अंशतः म्हणाली ती. पण हे कसं शक्य आहे? आणि मला या सगळ्याबाबत काहीच कसं माहीत नाही? बास झालं लीला. मला अजिबातच पर्वा नाही की तू कोण आहेस. ना मला तुमच्या व्यक्तिगत वैराशी काही देणंघेणं आहे. हा माझा स्टुडिओ आहे. तुझ्यासारखीच तीही माझी क्लायंट आहे. आत्तापर्यंत ठेवलेला संयम टाकून देत मॅकनं तिला सुनावलं. Thank you Mac. तो पहिला माणूस होता ज्यानं माझी बाजू घेतली. असंय का? मग थांब, मी तुला दाखवतेच मी काय चीज आहे ते. असं त्याला धमकावत तिनं तिच्या फोनवरून कुणाला तरी कॉल लावला. हॅलो, अवधूत? तिनं त्यांना फोन लावलाय? म्हणजे ती जे काही बोलत होती ते सगळं खरं होतं का? देवा, तुम्ही खरंच हिच्याशी लग्न करताय का? मग माझं काय होणार? तुम्ही माझ्यासमोर हा प्रेमाचा दिखावा का करताय मग? मी माझे अश्रू खूप प्रयत्नांनी थोपवून धरले. ऐक ना बेबी, मी खूप उदास आहे. या सेल्वी वेलीमधले लोक माझ्याशी खूपच वाईट पद्धतीने वागतायत. तिनं आम्हा सगळ्यांची एका सुरात त्यांच्याकडे तक्रार केली. तेवढ्यात माझा फोन वाजला. अरे हे काय चाललंय? देवा, मला कसा फोन करतायत? मग या लीलानं नक्की कुणाला फोन केलाय? मी गोंधळून कॉल उचलला. हॅलो. हॅलो बायको, आटपलंय का गं तुझं? मी इथे सेल्वी वेलीच्या बाहेरच आहे. तुझी वाट बघतोय. विचार केला की जरा लवकरच जाऊया डेटवर. माझे शब्दच कुठेतरी हरवले. त्यांनी मला कॉल केलाय? हॅलो वल्लरी, तूच बोलतेयस ना? हॅलो, तुला माझा आवाज ऐकू येतोय का? पलीकडून ते मला वारंवार विचारत होते. हो, ते अवधूतच होते. म्हणजे ही लीला खोटं बोलत होती. नाटक करत होती. किती नाटकी बाई आहे. चुकलं माझं. उगीचच त्यांच्यावर संशय घेतला मी. ते त्यांच्या परीने मला मनवण्याचे किती प्रयत्न करतायत. मीच मूर्ख आहे. हो, मग? मी काही बोलण्याआधीच लीला माझ्यावर ओरडली. बघच आता तू. आत्ता अवधूत येईल इथे आणि मग तुला चांगलाच धडा शिकवेल तो.
वल्लरी, तो लीलाचा आवाज आहे का? त्यांनी मला विचारलं. हो. काय चाललंय तिथे? थांब, आलोच मी आत. असं म्हणून त्यांनी फोन ठेवलासुद्धा. माझा मेंदू अजून सगळी गणितं नीट जुळवण्यातच गुंतला होता. त्यांना कसं कळलं मी कुठे आहे ते? अरे हो, दिगंतनं सांगितलं असेल ना? अच्छा, म्हणजे हा सगळा खर्च दिगंत नाही तर देवा करणार आहेत. आत्ता मला गोष्टी समजू लागल्या नीटपणे. त्याला एकदा इथे येऊ देच, मग मी तुला तुझी जागा दाखवते, कळलं ना? लीलाचा माज करणं अजून चालूच होतं. अगं ते इथेच आहेत आणि ते आतच येतायत. अरे देवा! माझ्या हृदयाची धडधड वाढले. मी पुतळ्यासारखी त्या लीलासमोर उभी आहे, तेही दारातच. ते माझ्यासाठी आत येतायत. हे आत्ता तिला आमचं नातं सांगतील का? नका सांगू देवा, प्लीज नका सांगू. मला भीतीच वाटायला लागली. बेबी, तू आलास पण इतक्यात इथे? लीलाच्या आवाजानं मी विचारातून बाहेर आले. मी नजर उचलून पाहिलं, ते दारातच उभे होते. मी मान खाली घातली. ते खरंच माझ्यासाठीच आले असतील ना? बघ ना अवधूत, ही कारण आहे या सगळ्याला. हिच्यामुळे झालंय हे सगळं. हिला बाहेर काढ इथून. लीलानं त्यांच्यासमोर तक्रारीचा पाढा वाचायला सुरुवात केली. ते मात्र अगदी शांत उभे होते. त्यांनी कुणाला तरी फोन लावला. हां, मी बोलतोय. तुमच्या ग्रुपमधल्या एका मॉडेलने माझ्या खाजगी मालमत्तेत धिंगाणा घालून माझ्या कर्मचाऱ्यांना त्रास दिलाय. ते अगदी थंड आणि शांत सुरात बोलत होते. काय? काय म्हणत होते ते? त्यांनी लीलाची तिच्या एजन्सीमध्ये तक्रार केली? अरेरे, एका मॉडेलसाठी ही अजिबातच चांगली गोष्ट नाहीये. तिला याचा खूप मोठा भुर्दंड सोसावा लागेल. ती यामुळे तिच्या हातातली काही कामंही घालवून बसेल. अवधूत, अरे काय बोलतोयस तू हे? लीलाचा आवाज कापत होता. मला वाटतं की तुम्हाला माहीत आहे काय करायचं ते. असं सांगून त्यांनी फोन ठेवलादेखील. अवधूत, तू असं का केलंस अवधूत? लीला पार रडकुंडीला आली होती. लीलाचा फोन वाजायला लागला. तिनं थरथरत्या हातांनी कॉल उचलला. हॅलो, तुम्ही असं कसं करू शकता? ती किंचाळली. नाही, प्लीज ऐका माझं. हॅलो. पलीकडून लाईन कट झाली होती बहुतेक.
लीला डोकं धरून जवळपास जमिनीवर कोसळली. तिची नजर अवधूतवर गेली न ती म्हणाली, "तू का केलंस हे? हेच तुझं प्रेम आहे का? " अचानक बाहेरचे सिक्युरिटी गार्ड आत आले. अवधूतनी त्यांच्याकडे पाहिलं आणि तुच्छतेच्या स्वरात म्हणाले, "तुमच्याकडे फक्त 5 मिनिटं आहेत. " "माफ करा सर, आम्हाला हे परत नाही होणार." त्यांनी माफी मागितली. मग ते लीलाला म्हणाले, "आम्हाला सहकार्य करा. तुम्ही या क्षेत्रात नकोशा आहात. " ते तर फारच अपमानजनक आहे. अवधूत तर चक्क तिला बाहेर हाकलवून लावतायत. "काय? माझ्या अंगाला हात लावायचा नाही हां. तुमची हिंमत कशी झाली? " ती ओरडत होती, रडत होती. "अवधूत, का वागतोयस असा माझ्याशी? माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर अवधूत." ती त्यांची विनवणी करत होती. "मी आधीच तुला ताकीद दिली होती आपल्या मर्यादेत राहायचं म्हणून. मी आणखी काही करायच्या अगोदर इथून चालती हो." त्यांच्या आवाजात एकदम कडकपणा होता. मला त्यांच्या डोळ्यांत फक्त आणि फक्त तिरस्कार दिसत होता. मी त्यांना इतकं रागावलेलं याआधी कधीच बघितलं नव्हतं. त्या आलेल्या गार्डनी तिला हाताला धरून बाहेर नेलं. ती गेल्याबरोबर वातावरणातला सगळा ताण हलका झाला. पण मला आत्ता इथे थांबण्यात अजिबात रस नव्हता. "रत्नदीप सर, या झालेल्या सगळ्या प्रकारासाठी मी तुमची माफी मागतो." मॅक म्हणाला. पण देवानी त्याच्याकडे दुर्लक्ष करत माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "तू खूप सुंदर दिसतेस." त्याच्या तारीफेनं माझ्या गालांवर लाली चढली. मी त्यांच्या डोळ्यांत पाहत म्हणाले, "तुम्ही सांगितलं होतंत का दिगंतला मला इथे आणायला?" "हं." ते हसले. त्यांच्या डोळ्यातला तो मघाचा तिरस्कार कुठच्या कुठे गायब झाला होता. "पण का? " "कारण मला माझ्या बायकोला काही वाईट सवयी लावायच्या होत्या. तिला थोडी खर्चिक बनवायची होती. आणि थोडी आहे त्यापेक्षा देखणी. हा ड्रेस खूपच साधा आहे. तू आणखी काहीतरी वेगळं का नाही ट्राय करत? चल, मी तुझ्यासाठी ड्रेस निवडतो." असं म्हणून ते त्या रिसेप्शन मुलीला सोबत घेऊन गेले आणि सगळ्या स्टोअरचा फेरफटका मारून खूप साऱ्या ड्रेसच्या गठ्ठ्यासोबत परत आले. "चल, हे सगळे घालून बघ बरं." "नको ना, ते खूपच भडक आहेत. मला हाच छान वाटतोय." "बरं. जसं तू म्हणशील तसं." असं म्हणून ते त्या विक्रेत्या मदतनीसकडे वळले न त्याला ते सगळे ड्रेस त्यांनी पॅक करायला सांगितले.
अरे, काय करायचं यांचं? त्या सगळ्याची किंमत तर लाखोंच्या घरात जाईल. देवा, अहो नका गे. ते कुठले माझं ऐकतायत. तेवढ्यात मॅक आला अन म्हणाला, मी अगदी झटपट टचअप मेकअप करतो तुमचं. नाही नको, मी ठीक आहे. मला आत्ता अजून काही करवून घ्यायचं नव्हतं. तू जा, तयारी कर. ती येतेय लगेच. अवधूत त्याला म्हणाला. त्यानं मान हलवली आणि तो निघून गेला. मी त्याचं लक्ष माझ्याकडे वेधण्यासाठी हलकेच त्यांचा शर्ट खेचला. ते पटकन माझ्याकडे वळले. तूच खेचलास माझा शर्ट? मला त्याचं कारण माहितीये, बरोबर ना? त्यांच्या ओठांवर एक गूढ हसू होतं. याचा हा अशा खोडकरपणा. मला माहितीये माझे गाल आत्ता लाल झाले असणारेत. तसं काही नाही. मला फक्त म्हणायचं होतं की आपण घरी जाऊयात का? त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसू आणखीनच विस्तारलं. ते हळूच माझ्या कानाशी पुटपुटले, काय झालं बायको? तुला घरी का जायचंय? तुझ्या मनात मला पाहून काही असे तसे विचार येतायत का? अहो, असं काहीतरी कधीही यांना कसं काय सुचतं? एकतर ते माझ्यापेक्षा उंच असल्यामुळे असं वाटतंय जसं की अफजलखानापुढे शिवाजी महाराज उभे आहेत. जा तुम्ही. चेष्टा पुरे करा. मला खरंच घरी जायचंय. मी त्यांना मागे ढकलत म्हणाले. त्यांनी माझा चेहरा ओंजळीत धरला. माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहत विचारलं, अजूनही तिचाच विचार करतेयस का? मी गप्पच राहिले. वल्लू, अशी उदास नको होऊस गं. माझ्यावर विश्वास ठेव. तिच्या माझ्यात काहीही नाहीये. माझ्या आयुष्यात फक्त तू आहेस बायको आणि कायम तूच राहशील आणि तुझं प्रेम राहील. मला तुझी काळजी घ्यायचीय वल्हा. मी तुला पुरती बिघडवून टाकायचा विचार करतोय. तो मला सत्यात उतरवू दे. देवा, अहो पण हे सगळं. आता काही पण बिन नाही हं. बायको, जा आत आणि तुझा मेकअप आटपून ये. प्लीज जा ना. ते मला ढकलत म्हणाले. मी होकारार्थी मान हलवत आत गेले. मॅक सगळी तयारी करून माझी वाटच पाहत होता. त्यानं माझा झटपट मेकअप केला. अच्छा, तर तो दिगंत नसून अवधूत आहे. मला माहीत नव्हतं त्यांचं लग्न झालंय म्हणून. मी हसले न लाजून हो म्हणाले. मी त्याला कधीही अशा रीतीने कुणाची पाठराखण करताना पाहिलं नाही. त्याला खरंच तुझी खूप काळजी आहे. मॅकच्या हातात खरंच जादू आहे. त्यानं इतक्या कमी वेळात मला पुरती बदलवून टाकली. मीच मला ओळखू येत नव्हते. फार सुंदर काम केलं होतं त्याने.
मी त्याचे आभार मानून पुन्हा स्टोअरमध्ये गेले. जाता जाता माझ्या नजरेला काही मटेरियल पडलं. ते खरंच खूप सुंदर होतं. त्याचे रंगही छान होते आणि मी केलेल्या डिझाईनसाठी ते अगदी परफेक्ट होतं. पण माझ्यासाठी खूप महाग होतं. मला वाटलं माझ्याकडे तेवढे पैसे असते तर. जाऊ दे असा विचार करून मी वळले तर त्यांच्या आवाजाने मी दचकलेच. तुला आवडलंय का ते? असे घाबरवत नका ना जाऊ तुम्ही मला. म्हणजे तुला ते आवडलंय तर? नाही, मी तर फक्त बघत होते. मी खोटंच सांगितलं. मला माझे आणखी पैसे वाया नव्हते घालवायचे. बरं, असं म्हणून त्यांनी काउंटरवर पैशांची गड्डी ठेवली. ते सगळे पॅक करा. त्यांनी ऑर्डर सोडली. देवा, अहो नको, काय करताय तुम्ही हे? मला माहितीये की तुला ते आवडलंय. पण तुम्ही आधीच खूप पैसे खर्च केलेत. आता काही कारण नसताना हे आणखी कशासाठी खर्च करताय? तुला माझी काळजी वाटतेय बायको? अगं नको काळजी करूस एवढी. तुझ्यासाठी काही कपडे तर खरेदी केलेत. आणि एवढ्याशा खर्चाने मी काही दिवाळखोर नाही होणारे. शिवाय मला इथे खरेदी करण्यासाठी एक दमडाही द्यावा लागत नाही. कारण हा सगळा मॉलच आपल्या मालकीचा आहे. मगाचे पैसे तर मी तुझ्या समाधानासाठी दिलेत. त्याचं ते स्पष्टीकरण ऐकून मी दीडमूठ झाल्यासारखी उभीच राहिले नुसती. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.